नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या Kokankar Pratik या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, आज संध्याकाळचा व्हिडिओ बनवतो आहे. त्याचं कारण असं की आज आहे ना आपण चिकनचा बेत ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये स्पेशल असणार आहे ते वडे असणार आहेत आणि ते तोशाचे वडे असणार आहे. सो खूप दिवसांनी आपण तोशाचे वडे खाणार आहे विथ चिकन, असं आपलं एक कॉम्बिनेशन असणार आहे. सो चला आता थोडंसं फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करूया आणि आपण पुढच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सो चला भेटूया आपण डायरेक्ट आता आपण. आणि ते करणार आहे ना आपण ते पाठीमागच्या पडवीमध्ये करणार आहे आणि ते चुलीवरती करणार आहे आपण, कारण इतर वेळेस आपण गॅसवरती करतो, परंतु आज चुलीवरती करणार आहे. पाठीमागची जी आमच्या पडवीतली चूल आहे ना तिथे करणार आहे आम्ही. सो व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. चला आपण भेटू थोड्या वेळाने. सो मित्रांनो, आपण आहे ना आता फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे केले, चहा वगैरे प्यालो आणि आता जो आपला पुढचा चिकनचा बेत आहे त्याला आपण आता सुरुवात करूया. आता मी दाखवतो तुम्हाला, आमची पाठीमागची पडवी आहे इकडे. आता थोडीशी लाईट कमी असल्यामुळे जास्त काही दिसणार नाही. आणि ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला चूल आहे आपली, हे बघू शकता. तर कढई ठेवली आणि तिकडे आपलं पाणी तापतंय. मित्रांनो, आपण आहे ना आता जे तोसं बारीक केलेलं होतं ना ते आता आपण थोडं कढईमध्ये ना असं थोडंसं हे करून घेतोय, भाजून घेतोय. आणि ह्या साईडला गूळ आहे आणि हे बघा आता मित्रांनो आपण आहे ना ह्याच्यामध्ये थोडासा गूळ असं टाकणार आहोत. आणि आता मीठ टाकणार आहोत त्यानंतरला आणि असं फिरवून घेणार आहे. पकड घेणार. मित्रांनो, आपण आहे ना इथे जो आपला पाण्याचा टोप होता ना तो आपण तिकडे उतरवून ठेवला आहे, जेणेकरून इथे सुद्धा आपण आहे ना दुसरं जे काही चिकनचे आपण जे काही सुरुवात करणार आहोत ना प्रोसेसिंग, ते आपण इथे ठेवूया आणि म्हणजे दोन चूल आपल्याला भेटेल असं आणि लवकर होईल. चला आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. आणि हे महाराज बघा इकडे काय करतात. पृथ्वीश, कॅमेऱ्याकडे बघ, खेळतोय खेळतोय.
मित्रांनो इकडे बघा, इकडे आहे ना आता टोपाला आहे ना असं लेप दिला जातो मातीचा किंवा राखेचा, जेणेकरून जे टोप आपले असतात ना ते काळे पडू नये यासाठी हा लेप दिला जातो. काय काय टाकलं का?
दालचिनी आणि बासमती तांदूळ.
मित्रांनो ह्या साईडला आहे ना, ह्या साईडला आपला रस्सा होतोय आणि या साईडला आपण सुकं चिकन बनवणार आहोत. त्यासाठी बघा आपण इथे कांदा टोमॅटो वगैरे बारीक करून घेतला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. थोडंसं तापलं की मग आपण त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून घेणार आहोत.
ऐकताय का? हे बघ. ऐकताय का?
पिल्लू.
ऐकताय का?
तर तर मित्रांनो, आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आपण आता टाकतो याच्यामध्ये आणि हे आपलं सुकं चिकन चांगलं मस्तपैकी आपण असं परतून घेणार आहोत.
लेट आणलं त्याला.
बघा वाडी खातोय, कसा झालाय खा.
पोटात घालायला.
मित्रांनो, जेवण आपलं रेडी झालंय. या साईडला साईडला बघू शकता, त्या साईडला सुद्धा आहे.